असल्यामुळं त्या तळावर भट्टी पेटवता आली नाही, स्वयंपाक बनवता आला नाही. तीन दिवसाखाली केलेली भाकर, ते बी पाऊण भाकर होती. त्या दादू गवळीच्या हातामध्ये पाऊण भाकरीचा तुकडा हाताशी आला आणि तो दादू गवळी घेऊन मामाकडे आला. मामा बघितले, अरे दाद्या, अरे भाकर कशा सोबत खायची? तेव्हा मामा दादू गवळीला आवाज मारण्याबरोबर पुन्हा दादू गवळी बिराडामध्ये आला आणि बाबू दादू गवळीच्या हाताशी भुरक्या चटणीचा डबा हाताशी आला. ते भुरकी चटणी घेतली आणि तो मामाच्या जवळ आला आणि त्या पाऊण भाकरीच्या तुकड्यावर ही भुरकी चटणी टाकण्यात आली. तेव्हा मामा म्हणू लागले, अरे दाद्या, ही चटणी कसं खाऊ? त्या दादू गवळीने काय केलं, वरून पडलेलं पाणी त्या जमिनीवर वाहत होत, त्या पाण्यामध्ये हात बुडवले आणि त्या मामाच्या चटणीवर असे टाकण्यात आले. मामाच्या चटणीवर चार पाच थेंब टाकण्याबरोबर ती चटणी मामानं कालवली आणि मामा जेवण करायला सुरुवात केली. हे बघितलं ते सेवेकऱ्यानं, त्यांना वाईट वाटायला लागलं. अरे आमचा देव म्हणजे जगाचा मालक आहे, अरे तो जगचालक आहे आणि तीन दिवसाखालची भाकर आमचा देव खातोय. त्यांना वाईट वाटून त्या तिन्ही सेवेकराच्या डोळ्यामधून अश्रू वाहू लागले. तेव्हा मामाची जेवता जेवता त्यांच्यावर नजर गेली. मामा बघितले, हे रांडच्यानो, अरे तुम्हाला रडायला काय झालं? अरे माणसाच्या जीवनामध्ये सदा सर्व काळ चांगला किंवा दुःखही पाहावं लागते किंवा सुखही पाहावं लागते. जरी तुमच्या जीवनामध्ये असा जर प्रसंग आला, भ्यायचं नाही, त्याला धैर्यानं पुढे जायचं, असं मामा त्या दोन्ही सेवेकऱ्याला सांगत होते.
आणि त्या सेवेकऱ्याचा मामा सात्वण करीत होते. असं म्हणण्याबरोबर पुन्हा ते जोर जोरानं रडायला सुरुवात केली.
नमस्कार, सेवक पालखी
तेव्हा मामा, बाबा अरे रडू नका, तुमच्याही जीवनामध्ये असे प्रसंग आले तर रडायचं नाही आणि आलेल्या संकटाला भ्यायचंही नाही, असं म्हणून त्या सेवेकऱ्याचं मामाने सात्वन केलं आणि त्यांना गप्प बसवले. आणि मामा बापूसाहेब कलावंताला बोलू लागले. मग बापूसाहेब कलावंताला बोलत असताना ब्रिटन सरकारची गाडी आली बापूसाहेब कलावंताला पकडण्यासाठी. तो फौजदार साहेब मामाच्या जवळ आले. ए बाळू धनगरा, अरे या या नावाचा माणूस आपल्या तळामध्ये सेवेसाठी आहे असा आम्हाला रिपोर्ट आहे, या माणसाला आम्हाला पकडून न्यायचं आहे. बापूसाहेब कलावंत मामाच्या समोर, मामा आणि बापूसाहेब कलावंत फौजदार साहेबाच्या समोर होते. बापूसाहेब कलावंत थरथर कापत होता. तो मामाला म्हणू लागला, का मामा आता ये काय मला सोडणार नाही. तेव्हा मामानं सांगितलं, हे बाप्या, अरे माझ्या घोंगडीच्या दशा धरून थांब. तो बापूसाहेब कलावंत मामाच्या पाठीमागे गेला आणि त्या घोंगडीच्या दशा हातात धरली. बापूसाहेब कलावंताला फौजदार फात होते आणि पूर्ण तळ चौकशी केला, पण त्या फौजदार साहेबाला मामाने बापूसाहेब कलावंताला दिसू दिलं नाही. प्रत्यक्षात समोर होता बापूसाहेब कलावंत. काय ताकद आलं या भगवंताची? अरे ज्याला दृष्टी नाही त्याला दृष्टी देतो आणि हाही त्याला दिसू देत नाही. आणि या भगवंताची ख्यातीच वेगळी आहे. या भगवंतानं कुठं काय करून ठेवलंय आपल्याला सुद्धा अजिबात पत्ता नाही. कोणाच्या कशात ताकद आहे तर कोणाच्या कशात ताकद आहे. सात्विकाच्या वाचेत ताकद, दुर्जनाच्या नजरत नजरत ताकद, कोणाच्या जठराग्नीमध्ये ताकद, प्रत्येकामध्ये अलग अलग आहे. तर मंडळी विषय बाजूला चला. तर तो बापूसाहेब कलावंत पूर्ण चकचळ म्हणला, त्यांना काय बाबूसाहेब कलावंत भेटला नाही. ब्रिटन सरकार निघून गेलं. या बाबूसाहेब कलावंताचं पुन्हा बळ वाढलं. अरे मी फौजदाराच्या समोर होतो, पण मामाला मला अजिबात दिसू दिलं नाही. फौजदार साहेब निघून गेल्यानंतर मामा बापूसाहेब कलावंताला बोलू लागले, अरे सोड आता घोंगडीची दशा. अरे बाप्या, तो तुझ्या तारुण्यामध्ये भरपूर काही पाप केलेला आहे. तुम्ही केलेले कर्म आणि माझा केलेल्या कर्माचा माझा काही संबंध नाही. तुम्ही जसे कर्म करताल ते तुम्हाला भोगावे लागतील. तेव्हा बाबूसाहेब कलावंताला मामानं सांगितलं, अरे फार तू पाप केलेला आहेस, ते तुला भोगावंच लागणार आहे. अरे ज्ञानेश्वर महाराजांना मामा काय सांगतात, अरे गीतेत सांगितलेलं आहे, जैसे कर्म करोगे वैसे फल देगे भगवान, ये है गीता का ज्ञान. इकडे मामा काय सांगतात, राम रहीम श्री कृष्ण गवळी माझाच अवतार आहे. मग देवाला कोणता देव म्हणावं? मामा म्हणतात पांडुरंग बी मीच आहे, तिरुपती बालाजी मीच आहे आणि श्रीकृष्ण सुद्धा मीच आहे, अल्लाह सुद्धा मीच आहे. तर देव एकच आहे. तर मंडळी, ते तुम्ही केलेल्या कर्माचा आणि माझा काही संबंध नाही हे बापूसाहेब कलावंता. त्या बापूसाहेब कलावंताला मामानं सांगितलं, जे बेचाळीस गुन्हे होते त्या बापूसाहेब कलावंताचे बेचाळीस गुन्हे एक एक गुन्हा मामा निकाली काढले. बापूसाहेब कलावंताला एकही पेशी करू दिली नाही. अरे ज्या भक्ताला मामा बेचाळीस गुन्ह्यामधून मुक्त करतो, मग तुम्हा आम्हाला करणार नाही का? तुम्हा आम्हालाही करतो, पण तसं मामावर भाव ठेवावा लागतो.
त्या बाबूसाहेब कलावंताला एक रुपये दंड न लागता आणि एक दिवसाची सजा न होता बेचाळीस गुन्ह्यामधून निर्दोष मुक्तता केली. आणि मामानं सांगितलं, अरे बाप्या, तुला दाबणं एवढे किडे पडून मरशील. त्या बाबूसाहेब कलावंताला वाईट वाटू लागलं. अरे दादू गवळी सेवेकरी, दादू दादू गवळीला म्हणतात मामा तुला माझ्या सेवेचं स्थान मिळेल, आणि मला म्हणतात मामा तुला दाबणं एवढे किडे पडून मरशील. तो बाबूसाहेब कलावंत मामाला विचारू लागला. तेव्हा मामानं सांगितलं, बाप्या तू घाण घाण काम केलेलं आहेस, त्याचं प्रायश्चित्त ते तुलाच भोगावं लागणार आहे. त्या केलेल्या कर्माचा माझा काही संबंध नाही. तर मंडळी, खरोखर त्या बापूसाहेब कलावंताला मामा सांगितल्याप्रमाणे दाबणं एवढेच किडे पडून मरावे लागले. आणि त्या दादू गवळीला ज्या वेळेस मामा समाधिस्थ झाले त्यावेळेस मामाची सेवा करायचं स्थान त्या दादू गवळीला मिळालं. तर एवढी ताकद त्या मामाच्या मेंढी माऊलीमध्ये आहे. अरे ज्या भक्ताने सेवा केली त्या भक्ताचे बेचाळीस गुन्ह्यातून मामा मुक्त करतो, मग तुम्हा मला मुक्त करणार नाहीत का मामा? हे मामाचं कार्य असं आहे. त्याच्यासाठी मामावर विश्वास ठेवा, भाव धरा, भक्ती करा. इथं येऊन करमणूक म्हणून येऊ नका. तर मंडळी, मी काय वक्ता नाही, मी काय कोणता कीर्तनकार नाही. अहो तुमच्याच पैकी एक सामान्य माणूस आहे. पण त्या बाबाची कृपा झाल्यानंतर कोणाकडून मी मामा कार्य घडवून घेतो. मला सुद्धा वाटलं नाही की मी हे कार्य करू शकतो. त्या भगवंताला माझ्याकडून काही सेवा करायची असेल तो घडवतो. तुम्हाला मी कालही सांगितलं की मी तेवढा ज्ञानी नाही. तर सर्वसामान्य माणूस मग मामा कोणाला काय बुद्धी देतील? अहो मामाचं दरबार म्हणजे एक गॅरेज आहे आणि या गॅरेज मध्ये कोणती गाडी कशी येईल, मामाकडे आलेली गाडी बाहेरच्या गॅरेजला नो मेंटेनन्स म्हणलेली गाडी मामाच्या गॅरेजमध्ये येतो, त्या गाडीला मामा दुरुस्त करतात आणि ती गाडी चालून घेतात. आपल्या इथे आपले पाहुणेच पडतात. तासदारचे हनुमंतराव पाटील आहेत, त्याला प्यारले झालेला आहे.
तर मंडळी, तो भक्त आज चालतो आपल्या गावामध्ये. काय ताकद आहे या भगवंताची! तुमच्या समोरचं उदाहरण, आपल्याच भागातलं जवळ असलेलं. किती दिवसामध्ये फरक पडला ना गोळी ना इंजेक्शन. एवढी ताकद त्या मामाच्या कन्या प्रसादात, एवढी ताकद त्या मामाच्या भंडाऱ्यामध्ये, एवढी ताकद त्या मामाच्या दरबारामध्ये आहे, एवढी ताकद त्या मेंढीत आहे. आपलं संकट निवारण करणे म्हणजे ते मेंढी माऊली आहे. जितक्या दिवस मामाचा सोहळा आपल्या गावात थांबल तितक्या दिवस मामावर प्रेम कमी करा, पण मामाच्या मेंढीवर प्रेम जास्त करा. कारण ते मुका प्राणी आहे, ते आदिमाया शक्ती आहे. तर मंडळी, मामानं सांगितलेलं आहे, अरे या मर्त्य लोकांमध्ये मी मेंढीच्या रूपामध्ये ही लक्ष्मी सोडलेली आहे, त्याच्यासाठी ते लक्ष्मी आहे आणि ते लक्ष्मीचं कार्य आपल्या गावामध्ये आहे. तर एवढं महत्व सांगितलं, एवढं महत्व सांगितलं. अरे माझी ज्या लक्ष्मी ज्या शेतकऱ्याच्या शेतात जाईल, माझ्या लक्ष्मीचा पाऊल ज्या शेतकऱ्याच्या शेतात पडेल, ते भूमाता पवित्र होईल. काय ताकद आहे त्या मेंढीमध्ये! आपल्या मेंढ्या घेऊन जा धनगराचे पवित्र होते का बघा, शक्य नाही. तर मंडळी, ती भूमाता पवित्र होईल आणि त्या जमिनीमध्ये धनधान्य भरपूर पिकेल असं मामाचं म्हणणं आहे. त्याच्यासाठी भाव जरा भक्ती करा. गेलेला गेला, पण आहे तर वेळ असा वाया घालू नका. देवाचं चिंतन करीत जा, त्या मेंढी माऊलीची सेवा करीत जा. इथे मेंढके बंधू बसतात, अहो त्यांना वाढ करा. ते एक प्रकारचे भक्ती. अरे अन्नदान करणाऱ्यांना करते, आपल्याला वाढण्याची काय अडचण आहे का? काही अडचण नाही. तेने साधती साधने. मामा इथं आले, मग हे भक्तीचं साधन आहे, साध्य करून घ्यायचं हे साधकाचं काम आहे. मी मामाचं चारित्र्य किती जरी सांगितलं हे संपणार नाही बाबो. परतवीचा कागद करून सागराच्या पाण्याची शाही केली. अरे सरस्वती माता लिखाण करायला जरी बसली, सागराच्या पाण्याची शाही संपेल, परतवीचा कागद संपेल. अरे ज्या जी दैवत विद्येची आहे, ज्या विद्येच्या दैवतेला आपण सरस्वती म्हणतो, ती माता थकेल, मग मी एका पामर जीवानं मामाचं चारित्र्य काय वर्णू शकतो? तर आता आरतीचा टाइम जवळ आलेला आहे. आजच्या जे पंक्तीचे जे सद्भक्त आहेत, पाच जण आरती धरण्यासाठी देवाच्या समोर.